जनाबाईचे घुंगरू पायरीवर वाजलं, जनाबाईचे घुंगरू पायरीवर वाजलं. काय ग विठूबाई तुझे नाव कसं गाजलं, काय ग विठूबाई तुझं नाव कसं गाजलं. जनाबाईचे घुंगरू पायरीवर वाजलं, जनाबाईचे घुंगरू पायरीवर वाजलं. काय ग विठूबाई तुझं नाव कसं गाजलं, काय ग विठूबाई तुझं नाव कसं गाजलं, काय ग विठूबाई तुझं नाव कसं गाजलं. हौस मला मोठी आळंदीला जाण्याची, ज्ञानेश्वरी माऊलीला बुक्का वाहण्याची. हौस मला मोठी आळंदीला जाण्याची, ज्ञानेश्वरी माऊलीला बुक्का वाहण्याची. काय ग विठूबाई तुझं नाव कसं गाजलं, काय ग विठूबाई तुझं नाव कसं गाजलं. जनाबाईचे घुंगरू पायरीवर वाजलं, जनाबाईचे घुंगरू पायरीवर वाजलं. काय ग विठूबाई तुझं नाव कसं गाजलं, काय ग विठूबाई तुझं नाव कसं गाजलं. हौस मला मोठी देऊला जाण्याची, संत तुकारामांच्या कीर्तनी रंगण्याची. हौस मला मोठी देऊला जाण्याची, संत तुकारामाच्या कीर्तनी रंगण्याची. काय ग विठूबाई तुझं नाव कसं गाजलं, काय ग विठूबाई तुझं नाव कसं गाजलं. जनाबाईचे घुंगरू पायरीवर वाजलं, जनाबाईचे घुंगरू पायरीवर वाजलं. काय ग विठूबाई तुझं नाव कसं गाजलं, काय ग विठूबाई तुझं नाव कसं गाजलं. हौस मला मोठी पैठणला जाण्याची, एकनाथी भागवत मनापासून ऐकण्याची. हौस मला मोठी पैठणला जाण्याची, एकनाथी भागवत मनापासून ऐकण्याची. काय ग विठाबाई तुझे नाव कसं गाजलं, काय ग विठाबाई तुझे नाव कसं गाजलं. जनाबाईचे घुंगरू पायरीवर वाजलं, जनाबाईचे घुंगरू पायरीवर वाजलं. काय ग विठूबाई तुझं नाव कसं गाजलं, काय ग विठूबाई तुझं नाव कसं गाजलं. हौस मला मोठी तेरीला जाण्याची, हौस मला मोठी तेरीला जाण्याची. गोऱ्या कुंभाराचे मटके भरू लागायची, गोऱ्या कुंभाराचे मटके भरू लागायची.
काय ग विठूबाई तुझं नाव कसं गाजलं, काय ग विठाबाई तुझं नाव कसं गाजलं. जनाबाईचे घुंगरू पायरीवर वाजलं, जनाबाईचे घुंगरू पायरीवर वाजलं. काय ग विठाबाई तुझं नाव कसं गाजलं, काय ग विठाबाई तुझं नाव कसं गाजलं. हौस मला मोठी आरणी जाण्याची, सावताच्या मळ्यातून विठू भाजी आणण्याची. हौस मला मोठी आरणी जाण्याची, सावताच्या मळ्यातून विठू भाजी आणण्याची. काय ग विठाबाई तुझं नाव कसं गाजलं, काय ग विठाबाई तुझं नाव कसं गाजलं. जनाबाईचे घुंगरू पायरीवर वाजलं, जनाबाईचे घुंगरू पायरीवर वाजलं. काय ग विठाबाई तुझं नाव कसं गाजलं, काय ग विठाबाई तुझं नाव कसं गाजलं. हौस मला मोठी मंगळवेढा जाण्याची, संत कान्होपात्रा संग कीर्तनी रंगण्याची. हौस मला मोठी मंगळवेढा जाण्याची, संत कान्होपात्रा संग कीर्तनी रंगण्याची. काय ग विठाबाई तुझं नाव कसं गाजलं, काय ग विठाबाई तुझं नाव कसं गाजलं. जनाबाईचे घुंगरू पायरीवर वाजलं, जनाबाईचे घुंगरू पायरीवर वाजलं. काय ग विठाबाई तुझं नाव कसं गाजलं, काय ग विठाबाई तुझं नाव कसं गाजलं, काय ग विठाबाई तुझं नाव कसं गाजलं.